इराण इस्रायल संघर्षामुळे भारताची चिंता वाढली आहे. भारत आपल्या एलपीजी पुरवठ्यांसाठी या क्षेत्रांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. भारतात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येकी तीन घरगुती एलपीजी सिलेंडरपैकी दोन पश्चिम आशियातून येतात. आता इराणने समुद्र मार्ग बंद करण्याची धमकी दिली आहे, जो कच्चे तेल आणि एलपीजी पुरवठ्यांचा प्रमुख मार्ग आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका अहवालानुसार भारताकडे सध्या फक्त सोळा दिवसांचा एलपीजी साठा आहे. अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्यानंतर जर पश्चिम आशियातील तणाव आणखीन वाढला आणि पुरवठा साखळी प्रभावित झाली, तर याचा सर्वात पहिला परिणाम सामान्य लोकांच्या स्वयंपाकघरावर होईल. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारत इच्छा असूनही मोठ्या प्रमाणात एलपीजी साठवणूक करू शकत नाही. याचे कारण साठवणुकीच्या मर्यादित सुविधा आहे. भारत केवळ सोळा दिवसांसाठी आवश्यक असलेले एलपीजी साठा करू शकतो. त्यामुळे एलपीजी पुरवठ्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा आल्यास देशात मोठे संकट निर्माण होऊ शकते. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर इकॉनॉमिक टाइम्सला सांगितले की जर आता ऑर्डर दिली तर डिलिव्हरी पुढील महिन्यात किंवा त्यानंतरच होईल. साठवणुकीच्या मर्यादा आहेत. सध्या तरी जास्त धोका नाहीये, फक्त सतर्क राहण्याची गरज आहे.